नमस्कार मित्रांनो, घरकुल मस्टरची यादी कशी पाहायची, मजुरांचे नाव कसे पाहायचे, किती मस्टर जमा झाले, आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब अवश्य करा. बघा, एक क्रोमो आहे, क्रोमोला ओपन करायचं आहे. क्रोमो ओपन केल्याच्या नंतर इथं एक तुम्हाला गुगलवर सर्च करायचं आहे पी एम आवास ग्रामीण. तुम्ही सर्च करायचं आहे. सर्चवर क्लिक केल्याच्या नंतर एक नंबरची लिस्ट आहे, हिच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आवास सॉफ्ट हिच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, त्याच्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथं तुम्हाला रजिस्टन एंटर रेजिस रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर काढण्यासाठी तुम्हाला मेन्यूवर क्लिक करायचं आहे. इथं आवास सॉफ्ट हिच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं रिपोर्टवर क्लिक करायचं आहे. रिपोर्टवर क्लिक केल्याच्या नंतर बघा, इथं हाऊस प्रोग्रेस दोन नंबरचं ऑप्शन आहे. House progress against the target final year financial year दोन नंबरच्या ऑप्शनवर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला आता इथं आवास योजना सिलेक्ट राहू देत राहू द्यायची आहे. इथं तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. आता मी महाराष्ट्र सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे आणि नंतर तालुका सिलेक्ट करायचा आहे. आणि आता गाव, तुमचं जे गाव आहे ते गाव तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं तुम्हाला मायनस मायनस म्हणजे किती येतील, सत्तेचाळीसमधून दहा गेले तर खाली राहतात सदोतीस. तर इथं आकडा टाकायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. बघा, तुमची इथं यादी तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. डाउनलोड एक्सेल फाईलमध्ये, पी डी एफ फाईलमध्ये इथून डाउनलोड करू शकता. तुम्हाला तुमचं नाव सर्च करून रजिस्ट्रेशन नंबर घ्यायचा असेल तर इथं तुम्हाला थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे आणि फाइंड इन पेज हिच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचं इथं नाव तुम्हाला टाकायचं आहे. बघा, इथं हे नाव आलेलं आहे विकास माधव जाधव आणि इथून तुम्हाला हे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे हा इथं तुम्हाला कॉपी करायचा आहे. इथून तुम्हाला नंबर तुमचा कॉपी करायचा. कॉपी केला की तुम्ही बघा, ओपन न्यू टॅब घेऊ आपण. इथं पी एम आवास ग्रामीण टाकू. त्यानंतर पी एम आवास ब्राय बायनरी प्रोसेस. इथं रजिस्ट्रेशन नंबर जो आपण कॉपी केला आहे इथं पेस्ट करायचा आहे, टाकायचा आहे. आणि ह्या कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे ऐंशी सत्तावीस ई शून्य आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. बघा, इथं तुमचं नाव इथं तुम्हाला दिसेल. आता किती खिस्त काढल्या तुम्ही ते बिन तुम्हाला इथं तीन खिस्त निघलं आहे, पंधरा हजाराची पहिली आणि दुसरी सत्तर हजाराची आणि तिसरी तीस हजाराची. एकूण तीन खिस्त इथं निघलेल्या आहेत. आणि आता तुम्हाला मस्टर बघण्यासाठी कन्व्हेजेशन डिटेल कन्व्हेरजेशन डिटेल, माझी इंग्लिश कच्ची आहे मित्रांनो, हँडल करून घ्या. इथं तुम्हाला स्टेटस या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. स्टेटसवर तुम्ही क्लिक केलं की बघा तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथं तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. इथून तुम्हाला आता हे पहा, इथं बघा district number of muster roll used, तर दोन मस्टर इथं दाखवत आहे. इथं हे बघा, झूम करून दाखवतो मी तुम्हाला, दोन मस्टर दाखवत आहे. एकोणऐंशी नव्याण्णव हा मस्टरचा नंबर आहे. तिच्यामध्ये सात हजार आठशे रुपये निघालेले निघाले आहेत, सात हजार आठशे रुपये मंजूर झालेले आहेत. आणि एकोणनव्वद तीस हा हा एक मस्टर आहे. या मस्टरचे मजूर बघण्यासाठी तुम्हाला या हिच्यावर क्लिक करायचं आहे. बघा, हिच्यावर क्लिक केलं की तुम्हाला या म मस्टरमधले मजूर तुम्हाला इथं दिसतील आणि इकडं तुम्हाला त्यांची पेमेंट झालेली दिसेल. सध्या इथं पेमेंट दाखवत नाही, तर पेमेंट पे पेंडिंगमध्ये आहे ही. ठीक आहे, असं बॅग घेऊन तुम्ही दुसरं मस्टर पो एकोणनव्वद तीसचं मस्टर पुन्हा चेक चेक करू शकता. इथं बिन पहा, क्रेडिटेड डेट इथं डेट दाखवलेली नाही, हे बिन मस्टर इथं सध्या आलेलं नाही. आणि इथं स्टेटस बिन दाखवते क्रेडिटेड, हे बिन इथं दाखवलेलं नाही, हा बिन मस्टर इथं आलेलं नाही. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही तुमचं घरकुलाचं मस्टर चेक करू शकता तुमच्या मोबाईलवर. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.